तर लई जणांना वनरक्षकची बॅच कशी घ्यायची हे माहिती नाही, तर तुम्हाला मी एक सरळ सांगतो. जेव्हा तुम्ही प्ले स्टोअरला जाचाल, ठीक आहे, तर गुगल प्ले स्टोअर प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये असतं, आयफोन सोडलं तर अँड्रॉईडमध्ये. तिथं तुम्हाला रविराज देसाई म्हणून टाकायचे. जसं टाकलं तुम्ही ओपन केलं, आता हे मी सगळं रजिस्टर केलं आहे, तुम्हाला नाव, फोन नंबर सगळं विचारणार. तुमची जेव्हा डिटेल टाकणार तेव्हा ते अशा पद्धतीने ओपन होऊन जाईल ॲप. आता सगळ्यात महत्त्वाचं, कोणती गोष्ट विकत कशी घ्यायची. आता तुम्हाला सांगतो की ह्या तलाठीमध्ये गेला, समजा हे तुम्हाला विकत घ्यायचं असेल तर बाय ऑनलाईन करा. जर तुमच्याकडं स्कॅनर असला तर तुम्ही इथं स्कॅनरवरून कुठल्याही मित्राच्या फोनवरून स्कॅन करून ह्याच्यावर पेमेंट करू शकता. ठीक आहे. आता मी कसं केलं आहे, जे वनरक्षकची बॅच घेणार आहे समजा तुम्ही, ठीक आहे, आता वनरक्षकची बॅच घेताय तर मी ऑलरेडी घेतलेली आहे, तर इथं तुम्हाला तीनशे रुपये दिसून जाईल. आणि ही बॅच घेतल्यावर काय काय भेटेल ते पण इथं तुम्हाला फ्री पी वाय क्यू, म्हणजे जे जुने पेपर झाले ते फ्रीमध्ये आहेत. जरी तुम्ही काही विकत घेतली नाही, काही गोष्टी तुम्हाला इथं फ्रीमध्ये सुद्धा भेटणार आहेत. फ्रीमध्ये काय काय भेटणार आहे ते बघू आपण. जसं जुने पेपर झाले हे सगळे फ्रीमध्ये आहेत. हे इथं कंटेंटमध्ये गेलं तुम्हाला सगळे जुने पेपर फ्रीमध्ये भेटणार. ठीक आहे. आता आपण जर बॅच असली तर बॅचमध्ये काय काय भेटणार ते बघूया आपण. वनरक्षकच्या बॅचमध्ये बघा तुम्हाला भेटून जाईल एक T C S plus M P S C batch, आणि तुम्हाला इथे एक कुपन कोड भेटेन जेणेकरून तुम्हाला टेस्ट सिरीजमध्ये साठ टक्के ऑफ भेटून जाईल. ते टेस्ट सिरीज काय तुम्हाला दाखवतो. आता बघा मी कसं केलं आहे, जसं की तुम्हाला ह्याच्यामध्ये करंट अफेअर भेटणार, म्हणजे डेलीचा जे पण दिवसाला काही इंडिया लेवलला करंट अफेअर होतं आहे त्याचा रोज एक पी डी एफ, आठवड्याला एक पी डी एफ येणार आणि महिन्याचं जी के करंट अफेअर इथं तुम्हाला भेटून जाईल. आता लेक्चर कसे होतात, जसं की आता समजा माझे बुद्धिमत्तेचे दहा टॉपिक झालेत, ठीक आहे, हा तुम्हाला व्हिडिओ आहे, व्हिडिओसोबतच तुम्हाला मी इथं काय दिलं आहे, होमवर्क दिला आहे, जेणेकरून तुम्हाला तो होमवर्क सॉल्व करता येईल. आत्तापर्यंत आपले जी केचे अकरा टॉपिक झालेत, आता चार टॉपिक लवकरच होतील. मराठीचे बघा तीन दोन टॉपिक केलेत मी, आणि इंग्लिशचे बघा पाच टॉपिक. त्याच्यामध्ये तुम्हाला समजा आपण सिनोनॉमिस अँटोनॉमिस घेतला आहे, जे महत्त्वाचे दोन पी डी एफ आहेत ते तुम्हाला मी इथं प्रोव्हाइड केलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला अभ्यासामध्ये इझी जाईल. ठीक आहे. जी के बघा होईन आपलं, कारण आपल्याकडं फॉरेस्ट गार्डच्या बॅचला खूप टाईम आहे, त्याच्यामुळे तुम्हाला म्हणजे तुम्ही तेवढं वेट करू शकता. मी तुमचं सगळा सिलेबस कवर करून घेईन. आणि जो टेस्ट सिरीजमध्ये कुपन भेटलेला आहे, मी जसं तुम्ही जेव्हा M P S C plus T C S batch घेचाल तर या टेस्ट सिरीज बॅचमध्ये हा कुपन कोड यूज केला तर तुम्हाला तीस ते चाळीस रुपयात ऐंशी रुपयाची गोष्ट भेटून जाईल. त्याच्याबद्दल या T C S M P S C बॅचमध्ये खूप काही चांगल्या गोष्टी आहेत. राहिली गोष्ट अजून काय काय भेटते याच्यामध्ये बघा, फ्री पी वाय के तुम्ही तुम्हाला सांगितलं जुने पेपर भेटून जातील. जसं की पोलीस भरतीच्या टेस्ट सिरीज इथं आहेत, जसं तुमचं S S C G D हिंदीतून टेस्ट सिरीज दिलेली आहेत, परत तुम्हाला सांगतो S S C G D मराठीतून आहे, पण ह्याचे लेक्चर नाही आहेत, फक्त कोर्स आपला वनरक्षकचा आहे. तर तुम्हाला बऱ्यापैकी या व्हिडिओतून समजलं असेल. आणि जर वनरक्षकच्या बॅचमध्ये समजा तुम्हाला घ्यायचीच आहे वनरक्षक plus T C S M P S C batch, तर तुम्ही इथं कमेंट करा, मी तुम्हाला एक कुपन कोड देईन. तो कुपन कोड यूज केला तर तुम्हाला तीस रुपये ऑफ होऊन जातील या कोर्समधून. पण तुमची मला कमेंट पाहिजे, जेणेकरून मला समजेल की कोण या कोर्स घेण्यामध्ये अजूनसुद्धा इच्छुक आहे.